चलो चला, नमस्कार. <clears throat> आपल्या यूट्यूब चॅनलवर प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. पहा पोरं, लक्षात घ्या, आज एक घटना झाली आणि त्या घटनेनं तुम्ही पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये अख्खी खळबळ उडाली पहा. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की त्याबद्दल उडालेली जी खळबळ आहे त्याबद्दल आपलंही काम आहे की बाबा शिक्षण म्हणजे खरं काय खोटं काय याचा अभ्यास करणे आणि जी गोष्ट खरी आहे त्याबद्दल बोलणं हे शिक्षकाचं काम आहे. <clears throat> आणि म्हणून तुम्हाला माहीत असेल अलीकडं आपण एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलू लागलो पहा. आणि तो महत्त्वाचा मुद्दा होता की मी नेहमी बोललो त्याच्याबद्दल अनेक लोक नाराज देखील झाले. तो मुद्दा होता पोरो पेन्शनचा. हा मुद्दा पेन्शनचा होता आणि या पेन्शनबद्दल आपण बोललो. मात्र ते बोलत असताना वारंवारच्या अनेक व्हिडिओमध्ये मी नेहमी म्हणायचो <clears throat> तुम्ही एक काम करा. कोणतं काम करा की बाबा ज्यांना तुम्हाला पेन्शन पाहिजे या पेन्शनमध्ये मी वारंवार माझा व्हिडिओ पण होता पेन्शन संदर्भात, त्यामध्ये मी बोललोय काय पहा. याच्यामध्ये मी बोललो होतो की एक काम तुम्हाला असं करायचं की तुमच्या ऑफिसला एखादा शेतकरी असेल, एखादा बेरोजगार असेल, ज्याला काम आहे त्याला फक्त त्याच्या यारझाऱ्या कमी करा, गोरगरीब लोकांकडून पैसे घेऊ नका. म्हणजे जर तुम्ही या लोकांकडून पैसे घेतले नाही तर हे लोक आज तुम्ही पेन्शनसाठी जे मोर्चा करायलेत त्याच्या बाजूला येऊन बसतील, असं मी या ठिकाणी बोललो होतो. आणि मग या ठिकाणी हे बोलत असताना तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल बाब्या की बाबा आज एक सरपंच, पहा लक्षात घ्या, हे मंगेश साबळे नावाचे सरपंच आहेत आणि म्हणून गाडीवर केवळ सरपंच नाव टाकून गावातले 4-5 टगे तालुक्याच्या ठिकाणी नेऊन त्याला बंबाट दारू पाजून गावागावात भांडणं लावून, महत्त्वाची गोष्ट नाल्या खाय, गटार खाय, सिमेंट रोड खाय, डांबर रोड खाय, ह्या सरपंचापेक्षा सरपंच कसा असावा याचं एक आदर्श उदाहरण ह्या माणसानं सध्या महाराष्ट्राला घडवून दिलं. भाऊ, ह्या महाराष्ट्रानं काय केलं, सध्या एक आदर्श उदाहरण घडवून दिलं. म्हणजे आपल्या ग्रामीण भागातल्या गोरगरीब लोकांना त्यांच्या विहिरी मंजूर करण्यासाठी त्याला काय करावं लागलं, महत्त्वाची गोष्ट बीडीओ करून विहीर मंजूर करून घेताना बाई त्या ठिकाणी म्हणते की मला 12% पाहिजेत. त्यांनी सांगितलं बा सरसगट एका विहिरीमागं कॉम्प्रोमाइज करून 5,000 देतो तरी ऐकायला तयार नाही, म्हणून त्या गोरगरिबाकडून 5,000, 10,000, 3,000, 4,000 घेतले. अशा 2 लाखाचे बंडल आपल्या गळ्याला गुंडाळले. आणि जो मुजोर हरामखोर अधिकारी काम करत नाही, गोरगरिबाकडून फक्त पैसे घेतो, म्हणजे तुम्हाला 1.5-2 लाख पगार असताना देखील तुम्ही लाच मागता, म्हणून त्यासाठी पैशाची उधळणी करतो.
आणि यावरून खऱ्या अर्थानं पुन्हा लोकांचा रोष तुमच्या विरोधात जागृत झाला. वारंवार म्हटलं होतं मी की गोरगरीब कष्टकरी जे बेरोजगार आहेत त्यांना वारंवार त्या ऑफिसला त्या पायरीला वारंवार हेलपाट्या मारायला लावू नका, त्याचे टायमावर काम करा. त्याचे तुम्ही टायमावर काम केले की तुमच्या पेन्शनच्या लढ्यामध्ये तुमच्या मांडीला मांडी लावून हे लोक बसतील. पण तुम्ही हे बी लक्षात घ्या, लाखाची करोडोची लाच मागणारे हे क्लास 3 आणि क्लास 4मध्ये येणारे लोक नाहीत, हे बी आपल्याला कळालं पाहिजे. आणि क्लास 3मध्ये आणि क्लास 4मध्ये येणारे कॉमन जे काही लोक असतील ते आपल्या गोरगरिबांचेच आहेत. म्हणून यांच्या पेन्शनबद्दल बोलल्याच्या नंतर अनेकांचं म्हणणं आलं की सर तुम्ही पेन्शन म्हणत होते, मग त्यामध्ये हे उदाहरण सांगा आता. बरोबर आहे, अशा सरपंचाची सध्या गरज आहे. केवळ गाडीच्या मागं ब्लॅक फिल्म लावून त्याच्यावर सरपंच नाव लिहिणे, अख्खा गाव डुबवणे, गावागावात भांडणं लावणे, गावात पत्त्याचा कार्यक्रम चालू देणे, दारूचा कार्यक्रम चालू देणे, है ना, त्याच्यानंतर लफडे चालू देणे, हे सर्व कामं करत असेल तर तो सरपंच नाही, तो गावाचा मुखिया आहे. म्हणून अशा माणसाची गरज आहे. अन्यायाच्या विरोधात वाचा फोडणं आपलं काम आहे. डबल फॉर्मबद्दल बोलतो, थांब जरासं, त्याच्याबद्दलही बोलायचंय. आणि म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की या सरपंचाच्या कामाला सॅल्यूट आहे आपला, कारण एखादा मुजोर अधिकारी ऐकतच नसेल तर त्यासाठी रस्त्यावर येणं काळाची गरज आहे. ते काम त्या माणसानं केलं. ह्या विहिरीचं काम मंजूर होईना, शेवटी ते वैतागलं. आणि तुम्हाला माहित आहे सरपंच काय आणि गरज आहे, म्हणून हे काम म्हणायलो की सध्या तुमच्या हातात आहे की युवकांच्या हातात सत्ता द्या. युवक शिकलेला असेल, एज्युकेटेड असेल तर त्याला कळतंय रे काम कोणाकडे मागायचं, आणि काम करत नसेल तर तो त्याच्या शिक्षणाचा पावर देतो, कारण शिक्षणाचा पावर आपल्याला एका माणसानं शिकवला आहे. The name of doctor Babasaheb Ambedkar. जर तुम्ही शिक्षण घेतलं तर बाबासाहेबांनी सांगितलंय भ्यायची गरज नाही. जर खऱ्या अर्थानं तुमची बाजू खरी असेल, तुमच्या गोष्टीमध्ये तथ्यता असेल, सत्यता असेल तर तुम्हाला कोणालाही भ्यायची गरज नाही. त्या माणसानं आपल्याला ही गोष्ट शिकवलेली आहे, ही गोष्ट त्या माणसानं शिकवलेली आहे. त्या सरपंचांनी जे काम केलं परफेक्ट केलं, अख्ख्या महाराष्ट्रात उदोउदो झाला. म्हणजे एक स्टंट, एक काम माणसाचं जर खरं असेल तर अख्खा महाराष्ट्र त्याला डोक्यावर घेतो. जिंदगी एक मिनिट में नहीं बदलती, लेकिन एक मिनट का लिया हुआ फैसला पूरी जिंदगी बदल देता है. आणि मग त्या माणसाचं चांगलं काम होतं. गोरगरिबां लोकांच्या इरीचा प्रश्न होता, त्या प्रश्नासाठी 12% द्या, 5,000 द्या, 2 लाख द्या, तरी कमी पडायलेत, म्हणून त्यांनी त्या पैशाची उधळपट्टी केली. टीव्हीवर त्यांची मुलाखत पहा, वाटतंय देखील एज्युकेटेड आहे, 25 वर्ष वय असणारं पोरगं ते सरपंच आहे, काय कामाची पद्धत असेल. आणि एवढा फक्त राडा स्वतःसाठी केला नाही, स्वतः पैशासाठी खाण्यासाठी केला नाही, तो राडा कोणासाठी केलाय? गोरगरीब शेतकऱ्यांच्या विहिरीसाठी. म्हणून अशा लोकांची सध्या गरज आहे आणि त्यासाठी आपल्याला अशा लोकांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. कारण इतिहास काय सांगताय माहिती आहे का? सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्हें तुम्हारे समाज के वास्ते कुछ समस्या है तर तुमच्या समाजासाठी पहिल्यांदा तुम्हाला बोलता आलं पाहिजे, तुमच्या समाजासाठी रस्त्यावर येता आलं पाहिजे, समाजासाठी वाचता आलं पाहिजे, समाजासाठी लिहिता आलं पाहिजे, किंवा जी लोक समाजासाठी रस्त्यावर येतात त्याच्या पाठीमागं उभं राहता आलं पाहिजे. ही शिकवण दिलेली आहे the name of doctor Babasaheb Ambedkar. म्हणून आपलं काम आहे. वांधे काय चालू आहेत माहिती आहे का? अरे पेन्शनच्या लढ्यामध्ये लोकांनी, शेतकऱ्यांनी, कॉमन लोकांनी काही असतील सतरांजा उचलणारे ज्यांनी टीका केल्या, पण मात्र ही गोष्ट काय, मी तिथंही वारंवार म्हणालो की बाबा सुधरा, येणाऱ्या काळात गोरगरीब कष्टकरी सामान्य लोकांचे टायमावर कामं करा. पेन्शनचा जेव्हा तुमचा लढा होईल, जेव्हा आंदोलन होईल, तुमच्या बाजूला धोत्रावर पांढऱ्या शर्टावर फेटा बांधलेले शेतकरी तुमच्या बाजूला नाही बसले तर जिंदगीत क्लास बंद करून देतो पा. फक्त तुमचे कामं नीट करा, गोरगरिबाकडून पैसे घेऊ नका. तुम्हाला भरमसाठ पगार असताना गोरगरिबाकडून पैसे घेऊ नका, हे लोक सल्यूट मारतील तुम्हाला. मग त्यासाठी बोलायलो फक्त, त्यासाठी फक्त हा विषय. आणि त्याच्यानंतर मग आपल्याकडं मोकार विषय तर लयच झाले पहा. हे पहा भाग 2, जंगली रमी पे आओ ना महाराज. अबे दलिंदर तोंड्या, तू हा चेहरा पाहिल्याच्या नंतर आम्हाला आरसा पाहावा वाटणं एवढे कुटाने तुम्ही केले, त्याच्यात हे काही राहिले पहा दलिंदर. आता हे यानं दुनियादारीमध्ये पहिले सांगितलं लव अफेअर, याच्यामुळं अख्ख्या पोराच्या जीवनाला घोडा लागला, जे नाही करायचं ते पोरगं लफडं करू लागलं. आणि त्याच्यात भाऊ पुन्हा म्हणतंय जंगली रमी, त्याच्यात अंकुश भाऊ येत आपले, है ना. तर याहीनं तरी काहीतरी चांगला संदेश आपल्याला द्यावा, मराठी ॲक्टर आहेत, याहीनं तरी कळवावं महाराष्ट्र पहिलेच बर्बाद केलाय तुम्ही, इथं महाराष्ट्रात राजकारणाचा बट्ट्याबोळ केला, आपला आपल्याला कळणं काय चालू आहे, विश्वास कोणावर ठेवा, ते आज या पार्टीत आहेत, उद्या त्या पार्टीत आहेत, तिसरं आपल्या पार्टीत आहे, आपण चौथ्या पार्टीत आहे, अख्ख्या महाराष्ट्राचा बुगा केला आणि त्याच्यात उरले सुरले ह्या भिकार चोट्यानं आपलाही धिंगाणा करून टाकला. हे पहा दुनियादारी, है ना. त्याच्यानंतर आता याचं तर वय पहा काय आहे, तरी भाऊ बोलायला बहुतेक आपल्या इकडं नाही, निन्यानी सन्यानी रास काढला, आंध्र प्रदेश दिसायला तिकडला, तेलंगणाच्याही, है ना. हा इकडं पहा आता भाऊ, तुमची विनोदी शैली चांगली आहे, तुम्ही कामही चांगलं करता, तुमचा विनोद महाराष्ट्राने डोक्यावर घेतलाय, पण तुम्ही आमच्या लेकराला समजा सांगितलं की जंगली रमी असं असं करा, भाऊ कदम रमी खेळण्याचा एक सोपा मार्ग, तर तुम्हालाही टाइम लावून कधी कधी मार पाहिजे, पर्याय नाही, तुम्हाला टाइम लावून पाहिजेच, हे कोणीतरी करायला पाहिजे ना. आज नाही झालं येणाऱ्या काळात म्हणजे पहा ना, गावाकडे ग्रामीण भागात पत्ते खेळावं, पोलीस यायचे, पोलीसवाले यायचे, अर्धी दनादन मारायचे. आता तुम्ही सरकारच परमिशन द्यायला पत्ते खेळायचे म्हणून, आता पत्ते पहिले पहा पंचमीला पत्ते खेळायला बसले, ह्या पोलीसवाले मागे लागले, पैसे तिथंच राहायचे, लोक भंबाट पळायचे. आता तुम्हाला नॅशनल आरक्षणच भेटलं ना डायरेक्ट समजा पत्ते खेळायचं. आता हे शक्ती भाऊ आहेत, भाऊ तुमची पोरगी कोणाला बोलायली, कोणासोबत पळायली तुम्हाला माहित नाही, तुम्हाला काय गरज आहे जंगली रमीशी? आपल्या श्रद्धाताई हे ना, त्याचंच मॅटर त्याला सांभाळता नाही, तुम्ही हे कुठाने काय करायची गरज आहे? पण तुम्ही आमचा कुटाणा केला का नाही? तुमच्याकडे भरमसाठ पैसा आहे, आपापाचा लुटलाय, ऍक्टिंग केली, काहीतरी चाळे केले, तुम्हाला पैसा आलाय, मग तुमचं तरी काम आहे थोडंफार कंट्रोल करा, महाराष्ट्राला जरासं जगू द्या, महाराष्ट्रातल्या लेकराला शिकू द्या. तुम्ही नाही शिकू दिलं होईल काय माहिती आहे, गोरगरिबाचं लेकरू. अरे या जिंतूर तालुक्यामध्ये ग्रामीण भागातला पालक आहे, त्या पालकाला माहीत नाही, त्या पालकानं काय केलंय आपल्याला कळत नाही म्हणून आपल्या पोराच्या नावाचं अकाउंट काढले, आणि पोराच्या नावाचं अकाउंट काढल्यामुळे त्या भिकार चोटानं काय केलं, ड्रीम 11 जंगली रमी, जेवढे 3 लाख कापसाचे आले तेवढे घाले, बापानं आत्महत्या केली. वांदे झाले का नाही? मग याला दोषी कोण आहेत, तुम्ही आहेत का नाही? कारण आम्ही आदर्श आपल्या पोरांनी याला मानले. आता त्या फोक्याला कळलं की हे आदर्श नाही, आदर्श तुझ्या घरात तुझ्या प्रश्नासाठी तुझ्या समस्येसाठी झटणारा तो बाप आहे, पण त्यांना आदर्श याला मानलं. आता ही कोण आहे पहा, दिसायला चांगली दिसायली, पण ही बी काहीतरी माझे smart coin personal loan app, जाऊ द्या, ही लोनबद्दल बोलली, हिच्याबद्दल न बोललेलं बरं. हां आता हे आहेत पहा, हम साथ साथ हे, लय रडायचं हे दलिंदर पहा, रडू रडू सांगायचं है ना, है ना, भगवान है गाणं होतं याचं भगवान हे, सलमान खान भाई होते त्याच्यात, लय जण होते त्याच्यात होतं ना हे. हे पण म्हणाले जंगली. आता भाऊ तू म्हणजे शेवटच्या क्षणाला आहेत, शेवटच्या क्षणाला वय संपत संपत आल्यावर तुमच्याकडून काही आम्ही आदर्श घ्यावा, तुमच्याकडून काही शिकावं, पण तुमच्याकडून शिकण्यासारखं काय? तुम्ही पण म्हणले जंगली रमी खेळा. आता हे आपल्या परभणीत आले ते पहा, विलनचं काम करणारे तिथं इलन होते आणि इथं आमच्या पोराला म्हणाले खेळा एकदा, काय खेळा जंगली रमी. याला धतुरा रुपया नसेल आला पण ते आपल्या पोराला म्हणाले खेळाच, पैसे कमवाच. म्हणजे आपला इकडून तिकडून कोणी कोणी कार्यक्रम वाजवणारेच लोक आहेत, आपल्यासाठी कोणीच नाही. समाज 12 लोगों से बने वाला है, 4 सच्चे, 4 लुच्चे और 4 अच्छे. पण आपल्याला 4 अच्छे भेटत नाही, सारे लुच्चेच आहेत. हे पहा काहीतरी पहा, जार के स्मार्ट सेटवर बने ॲप डाउनलोड करें और सिर्फ 10 रुपये 24 गोल्ड. हे कोणती ॲड आहे माहीत नाही, पण त्याच्यात बी ते म्हणाले अभि के अभि. हो जयकांत शिकरे. आता तुला सिंगम पिक्चरमध्ये अजय भाऊनं मारले, अजय भाऊबद्दल बी न बोललेलं बरं, अजय भाऊन बी ॲड केली ना, अजय भाऊन तर इमल खाऊ खाऊ अख्ख्या पोराचे दात लाल केले, तिथं डेंटलची पोरगी हात लावून त्याला है ना. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट त्या भाऊनं सांगितलं, ते तर मेन प्रमुख त्याचा ब्रँड अँबॅसिडरच अजय भाऊ आहे है ना. जंगली रमी काय कोटवर बसायला त्याच्या मागून कोणतरी मोबाईलमध्ये येऊन दाखवले, तुला बी टाईम लावून मार पाहिजे. अरे तुम्ही सुधरा, तुमच्याकडून काय आदर्श घ्यावा, यांना आपल्या महाराष्ट्राचा बट्ट्या बोळ केलाय. आणि म्हणून या लोकांना रोखण्यासाठी आपल्याकडे दुसरा पर्याय, याच्या नावानिशी कंप्लेंट दाखल करायची आपण, जेणेकरून वारंवार यायचे चेहरे आपल्याला दिसले न पाहिजे. आणि म्हणून महाराष्ट्रात हिरो कोण आहे? अरे नेमकं सरपंचांनी जे काम केलं गावाच्या लोकांसाठी, गावांच्या भल्यासाठी जे काम केलं का, ते आपला हिरो आहे. That's call hero. हे असे लोक हिरो आहेत जे खऱ्या अर्थानं स्वतःच्या कामासाठी, गोरगरिबांच्या कामासाठी रस्त्यावर येतील, काहीतरी वेगळं करतील, पण इतरांचं लक्ष वेधून घेण्याचं काम करतील आणि गोरगरिबासाठी काम करत असतील, ते आपल्यासाठी हिरो आहेत. हा कोरोना कालावधीत बाबा मी तुम्हाला काय म्हणलं, पेन्शनची गरज या लोकांना आहे, कारण हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. या काळात या मड्यापाशी कोणीच नाही, हे जो कोणी मेलाय त्याच्यापाशी कोण नाही, तेव्हा सांभाळणारा हा होता. म्हणून आपण पेन्शनबद्दल जे बोललो ते या लोकांसाठी बोललो मी, है ना. एसी गाडीत बसून बिसलरीचं पाणी पिऊन दुष्काळावर बोलणाऱ्या हरामखोरांसाठी बोललो नाही मी. मी कोणासाठी बोललो? रस्त्यावर ऑन ड्युटी काम करणाऱ्या लोकांनी, ज्यांनी खऱ्या अर्थानं लोकांना जपलं, ज्यांनी खऱ्या अर्थानं ते नातं निभवलं, कोरोना कालावधीत ज्यांना कोणीच नव्हतं त्याचा वाली होण्याचं ज्यानं काम केलं त्याच्यासाठी फक्त मी बोललो. आणि म्हणून मला डबल यावं लागलं, कारण अनेक जण म्हणले सर तुम्ही लय डायलॉग घालू लागले, पहा काय चालू आहे आता, म्हणून मला बोलावं लागलं. म्हणून हे जे काही डंगरी व्यवस्था आहे थोडी बंद करा, तरुण लेकरांच्या हातात सत्ता द्या. 25 वर्षाचा सरपंच आहे, काम करण्याची स्ट्रॅटर्जी वेगळी आहे, हे आपल्याला करावं लागेल. आदर्श भास्करराव पेरे पाटील आहेत तसा सरपंच पाहिजे, पोपटराव पवार हे तसा सरपंच पाहिजे. आणि अलीकडे दुसरं एक उदाहरण भेटलं, मंगेश साबळे, असा सरपंच महाराष्ट्राला असणं गरजेचं आहे. गावागावात विकास होईल, गावागावामध्ये शिक्षण क्षेत्र उघडल्या जातील, नाहीतर गावागावात पट्ट्या जमा करा आणि चालू द्या सप्त्याचा कार्यक्रम.
ते आपला कार्यक्रम आहे. गावातल्या शाळा ओस पडल्या, काही काय हरामखोराने गाडी त्या गावातल्या शाळेची घंटी गारीगारीवर विकली, काय त्या शाळेचं परिवर्तन होणार आहे? म्हणून माझं म्हणणं आहे की बाबा धार्मिक संप्रदाय आहे तो तुम्ही जपा, पण तो जपत असताना अतिरिक्त जो आपला पैसा याला तो पैसा शाळेसाठी खर्च करा, कारण त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये शिकणारे लेकरू ग्रामीण गोरगरिबांचे, त्या लेकराची शाळा जपली पाहिजे, त्या लेकरासाठी आपण शिकलो पाहिजे, त्या लेकरासाठी महत्त्वाची गोष्ट शाळेवर आपलं नियंत्रण पाहिजे. शाळेत शिक्षक यायला आहे का, शिक्षक कोणत्या पद्धतीचा धडा द्यायला आहे, शिक्षक शिकवायला का नाही, यासाठी तुम्हाला आता एकत्र येणं गरजेचं आहे. तुम्ही आता एकत्र आले नाही तर तुमच्यासाठी एकत्र येणारा कोणीच नाही. म्हणून लक्षात घ्या, ज्या ठिकाणी अन्याय होतो, ज्या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट आपले प्रश्न दाबल्या जातात त्या ठिकाणी आवाज वरती केलाच पाहिजे. न्याय हा तोंड वाजून मिळत नसेल तर ज्याच्याकडून न्याय मागवलं त्याच्या तोंडात वाजून मिळवावा लागतो. ही न्यायाची व्याख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिकवलेली आहे. संविधानिक मार्गाने सहज आपल्याला चालायचं आहे, मात्र त्या ठिकाणी अधिकारच दाबल्या जात असतील तिथं खऱ्या अर्थानं आपल्याला आवाज आपला मोठा करावाच लागेल. कारण भगतसिंगांचं वाक्य, किसी के पीछे हात बांधकर चलना वो भी एक तरह की गुलामी होती है, आने वाली पीढ़ी सवाल करना सीखे. म्हणून आपल्याला बोलता आलं पाहिजे आपल्या समस्यावर, आपल्या न्यायाबद्दल, आपल्या हक्काबद्दल. आणि म्हणून ते बोलण्याचा अधिकार जर कलम 19 मध्ये आपल्याला अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणून बाबासाहेबांनी दिला असेल तर त्यासाठी आपण बोललंच पाहिजे. जी बाजू बरी आहे म्हणून नाही, जी खरी आहे त्यासाठी बोललं पाहिजे. म्हणून हा मुद्दा होता अशा सरपंचाचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. आणि त्यानंतर आपले जे पोरे डबल फॉर्म, त्यानंतर थोडे येतो. हां, गोरगरिबाच्या शेतकऱ्याची विहीर लागतेच काय, पहिले तो बेदार आहे, त्या शेतकऱ्याला काय कुठलं पेन्शन नाही, त्याच्या शेतीला हमी भाव नाही, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट पिकाला हमी भाव नाही, त्याच्यानंतर तुम्हीच नोकरीवाले है ना, गोल बिल शर्टिंग करून येणार, त्यासोबत तुझी बायको आणि मेथीच्या जुडीचा तू भाव करत असेल तर तू मेलेला बरान भाऊ है ना. मेथीची जुडी समजा 10 रुपयाला शेतकरी म्हणला तू 5 रुपयाला मागत असेल आणि कॅबिनमध्ये टेबलच्या खालून तू जर 20,000 एक्स्ट्रा घेत असेल तर तुला अटॅक काऊन येणार नाही, मै जीप काळी येणं, तू रातोरात मरणार. म्हणून पैसे खा तुम्ही, माजुऱ्या लोकांकडून खा, पैसे खाऊ नका म्हणणार नाही मी, पैसे खाईन तू, जे माजलेलं आहे ते काय 100 रुपयाचा बिल पास करायला आणि 50 लावायला 50 ते खायला ना, त्याच्याकडून तू 25 खाय, पण आमच्या गोरगरिबाकडून नाही. आमचा शेतकरी कोणाकडूनच रुपया खात नाही. त्याला तू 1 किलो वांगे माग, ते 1.25 किलो देत आहे. जगातला फक्त दानसूर एकच माणूस, तो शेतकरी, त्याच्यासाठी तुला जगावं लागेल. आणि म्हणून इथं जे 3 क्लासमध्ये काम करणारे, चतुर्थ श्रेणीत काम करणारे कोणाचे लेकरं होते? गोरगरिबांचे. याच्यासाठी मी बोललो, मला लय जण बोलले म्हणून मला फक्त बोलावं लागलं, बाकी दुसरा विषय काहीच नाही. चालतंय. आणि जी गोष्ट बरी आहे त्यापेक्षा जी गोष्ट खरी आहे त्यासाठी बोलणं शिक्षकाचं कामच आहे. याच्यात काही चुकलं असेल, कोणाच्या है ना मनाला काही काही काहीच्या भावनिक भावना दुखवल्या असतील त्याबद्दल क्षमस्व, पण इथून पुढं जसं जसं मला खरं वाटेल आणि ज्या गोष्टीत खरं तथ्यता आहे त्या गोष्टीबद्दल आपण बोलणार म्हणजे बोलणार. ही गोष्ट मात्र आवर्जून लक्षात घ्यायची. थांबतो या ठिकाणी. बाकी आमच्या पोरांसाठी यूट्यूबला लाईव्ह क्लास घ्यायचा आहे, त्यासाठी पुन्हा लाईव्ह येणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. जमलं का?